शिवनदीने पूर्णपणे धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि पूर्ण पाणी आहे ते मच्छी मार्केटमध्ये घुसलेलं आहे. काही गाळ्यांमध्ये सुद्धा हे पाणी जायला सुरुवात झाली आणि पाण्याचा आपण वेग बघितला तर खूप मोठ्या प्रमाणावरती आता पाण्याचा वेग आहे. चिपळूणच्या मच्छी मार्केटमध्ये सुद्धा पाणी साठलेलं आहे. आपण बघितलं तर ह्या भागावरती मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलेलं दिसतंय. मच्छी मार्केटच्या इथली जी नदी आहे नाईक कंपनीच्या इथली, ती ओव्हरफ्लो होऊन पूर्ण पाणी येते इकडे बाजारपेठेमध्ये घुसायला सुरुवात झाली आहे. खूप मोठ्या प्रमाणावर इथे बरेच जण इथे बाईकवाल्यांतर फोर व्हीलरवर थांबलेत, पण इकडून जाण्यासाठी कोणताही रस्ता नाही आहे. चिपळूणमधील आईस फॅक्टरीच्या इथला हा परिसर आहे. आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावर इथं पाणी साठायला सुरुवात झाली आहे. चिपळूणमध्ये सकाळपासूनच जो मुसळधार पाऊस पडतो त्याचाच परिणाम म्हणून बघितलं तर आपण इथे खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलं आहे. पलीकडच्या बाजूला बॅरिकेशन लावले नगरपालिकेने, तरीसुद्धा काही जण इथून जाण्याचा प्रयत्न करतात. आपण ही फोर व्हीलर जाते समोरची बघितलं तर तुम्हाला अंदाज येईल की किती मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलं आहे. मधूनच काही जे बाईकवाले आहेत ते सुद्धा इथून जाण्याचा प्रयत्न करतायत. असाच जर मुसळधार पाऊस पडला तर चिपळूणमध्ये बाजारपेठेमध्ये आणि असेच काही जे रस्ते आहेत त्या रस्त्यावरती पाणी साठण्याची शक्यता आहे. आपण बघितलं समोरची जे फोर व्हीलर जाते त्याच्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की किती मोठ्या प्रमाणावरती इथे पाणी साठलं आहे. ह्या र-, पाण्यातून बाईक काढणं सुद्धा खूप रिस्की आहे, कारण की बघितलं सायलेन्सरमध्ये सुद्धा पाणी जाऊ शकतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलं इथे. तरी पण बरेच जण जे आहेत ते नागरिक चिपळूणकर आहेत ते इथून जाण्याचा प्रयत्न करतायत. बरेचसे जे लोक आहेत त्या बाजूला पलीकडच्या बाजूला तिकडनं आल्यानंतर ह्या एवढ्या मोठ्या पाण्यातून सुद्धा बाईक घालण्याचा प्रयत्न करतायत आणि बरेचसे बघितलं तर बाईक बाईकवाले बरेच जण इथून पास झालेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस पडतोय आणि बघितलं तर आपण आठ दिवसापूर्वी guhagar साईडला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडला होता. चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे आणि या मुसळधार पावसामुळेच आपण बघितलं तर चिंचनाक्याकडे जो रस्ता जातो त्या रस्त्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलंय आईस फॅक्टरीच्या इथे. आणि ह्या बाजूला जो वाचनालयाकडून रस्ता जातो त्या ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलंय आणि चिपळूणमध्ये अजून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे. जवळजवळ सकाळपासूनच या मुसळधार पावसाला सुरुवात झाली. ह्या भागावरती पाणी साठलेलं असताना सुद्धा बाईकवाले आहेत ह्या पाण्यामधून बाईक घेऊन जाताना आपल्याला दिसत आहेत. बघितलं तर हा भाग आहे तो आईस फॅक्टरीच्या इथला भाग आहे. मोठ्या प्रमाणावरती ह्या भागावरती पाणी साठलंय आणि नगरपालिकेने इथे बॅरिकेशन सुद्धा लावले, तरी पण बरेच जण आहेत ते बाईक घेऊन बाजूने तिथून जाण्याचा प्रयत्न करतायत. आणि ह्या बाजूला तर आपण बघितलं तर काही जे नागरिक आहेत इथून चालत येताना दिसत आहेत, तर आपल्याला अंदाज येईल की किती मोठ्या प्रमाणावरती ह्या भागावरती पाणी साठलं. बरेच जण बाईकवाले आहेत ना, काही जण बाईकवाले इथे थांबतायत, परत निघून जात आहेत, पण काही जे बाईकवाले आहेत ते जीव धोक्यात घालून पाण्यामधून बाईक घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. आणि असाच जर पाऊस पडत राहिला रात्री तर ह्या ठिकाणावरती खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठण्याची शक्यता आहे. त्यानंतर बाजारपेठेत सुद्धा पाणी घुसण्याची सुद्धा शक्यता आहे. हे आता चिंचनाक्यामध्ये आहे. चिंचनाक्यामध्ये आपण जिथं रिक्षा स्टँड आहे तिथं बघितलं तर सुद्धा पाणी साठायला सुरुवात झाली आहे. आपण बघितलं तर बरोबर स्टेट बँकेच्या समोरचा जो भाग आहे त्या ठिकाणी पाणी साठायला सुरुवात झाली आहे. बाईकवाले वगैरे येतात आपल्याला त्याच्यावरून अंदाज येईल की तिथे सुद्धा किती मोठ्या प्रमाणावरती पाणी साठायला सुरुवात झाली आहे. आणि हा जर आपण पाणी बघितलं तर वरच्या साईडमधून जे बरंचसं पाणी येत आहे पावसाचं ते ह्या बाजूला जात आहे आणि इथे मोठ्या प्रमाणावरती आता पाणी साठायला सुरुवात झाली आहे. चिपळूणमध्ये अजून सुद्धा पावसाचा जोर ओसरला नाहीये, पण मधीच जो मुसळधार पाऊस येतो तो साधारण तासभर दोन तास असा कंटिन्यू पडतो. त्याचाच परिणाम आपण बघितलं तर हळूहळू काही भागामध्ये चिपळूणमध्ये पाणी साठायला सुरुवात झाली आहे. चिंचनाक्यातला हा परिसर आहे. आपण बघितलं तर हा नवीन एस टी स्टँडकडे जो रस्ता जातो त्या भागावरती खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठायला सुरुवात झाली आहे. बरोबर चिंचनाक्यातला हा चौक आहे. मुसळधार पावसामुळे हळूहळू इथे पाणी साठायला सुरुवात झाली आणि मुसळधार पाऊस चालू राहिला रात्रीपर्यंत तर इथून जाणं अशक्य होईल. आता कमी प्रमाणात पाणी असल्यामुळे बरेच जण बाईकवाले वगैरे त्यानंतर फोर व्हीलरवाले इथून जाण्याचा प्रयत्न करतायत, पण पावसाचा जोर चिपळूणमध्ये खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ह्या भागामध्ये अजूनसुद्धा पाणी साठण्याची शक्यता आहे. बरेच जण नागरिक आहेत ते इथून चालत जाताना आपल्याला दिसत आहेत. त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की ह्या भागामध्ये किती मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलं आहे. त्यामुळे तिकडे बघितलं तर बरेच जण बाईकवाले असतील थांबल्यामुळे त्या भागावरती आपल्याला ट्रॅफिक झालेलं दिसतं आहे. आणि चिपळूणमध्ये एकंदरीत परिस्थिती बघितली तर चिपळूणमध्ये काही जे महत्त्वाचे ठिकाणे आहेत, चिंचनाका, आईस फॅक्टरी, त्यानंतर इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र ह्या भागामध्ये हळूहळू पाणी साठायला सुरुवात झालेली आहे. बाजारात जाताना आपल्याला पूल लागतो, त्या पुलाची आपण परिस्थिती बघितली तर साधारण नदीचं पाणी त्या पुलाला टेकायला आलं आहे. आपण बघितलं तर ह्या बाजूला हा जो रोड आहे बाजारपेठेत जातो आणि चिंचनाका सोडल्यानंतर लगेच आपल्याला जो पूल लागतो बाजाराकडे जाण्याचा, त्या पुलावरची ही परिस्थिती आहे. आपण बघितलं तर पलीकडे जाऊन बघूया की नदीच्या पाण्याची पातळी किती मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. पुलाला पाणी टच झालं आहे. असा जर मुसळधार पाऊस पडला तर हे पाणी पलीकडे उठून बाजूबाजूच्या दुकानांमध्ये जाऊ शकतं. ह्या बाजूला सुद्धा पाणी शिरू शकतं. हा ताजा बाजाराकडे जो रोड जातो म्हणजे मटण मार्केटला, त्या भागावरती सुद्धा पावसाचं खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलेलं आहे. पाणी निचरा होण्यासाठी इथे जाण्यासाठी जागा नाही, त्यामुळे जे पावसाचं पाणी आहे ते हळूहळू साठत चाललं आहे. ह्या भागावरनं आपण गाडी घालू शकत नाही. जवळजवळ दोन ते तीन फूट पाणी या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती साठलं आहे आणि हा रस्ता आहे तो बाजाराकडे जातो. एकंदरीत आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू असल्यामुळे असे चिपळूणमधील काही जे ठिकाण आहेत त्या ठिकाणावरती असं पाणी साठायला सुरुवात झाली आहे. चिपळूणचा जुना स्टँड आहे, म भाजी मार्केट आहे, तिथे बघितलं तर हळूहळू इथे सुद्धा पाणी भरायला सुरुवात झाली आहे. ह्या बाजूला आपण बघितलं तर जे स्पेस आहे मधला त्या ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलं आहे. जुना बस डेपो आहे, तिथे बघितलं तर असाच पावसाचा जोर जर वाढत राहिला तर ह्या भागावरती सुद्धा हळूहळू पाणी साठायला सुरुवात होईल. आणि ह्या बस डेपोमध्ये तर पाणी साठलेलंच आहे. हळूहळू हे खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी रस्त्यावरती होऊन बाजारपेठेमध्ये सुद्धा पाणी भरू शकतं खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू राहिला तर. नाईक कंपनीची इथली जी नदी आहे ती नदीचं पूर्ण पाणी आहे ते पुढच्या मच्छी मार्केटमध्ये आलं आहे आणि जे पूर्ण पावसाचं पाणी साठतंय ना, ह्या बाजूला पाणी येते ते पूर्ण ह्या भागावरती येतं आणि पाणी जाण्यासाठी जागा नसल्यामुळे आणि नदीचं पाणी ओव्हरफ्लो झाल्यामुळे इथलं जे मटण मार्केट आहे, त्यानंतर मच्छी मार्केट आहे, ह्या भागावरती पूर्ण पाणी साठायला सुरुवात झाली आहे. आपल्याला बघितलं तर ह्या भागावरती मध्ये आपण बघितलं तर तीन फूट तरी पाणी आहे, तीन चार फूट, कारण की ह्या भागावरून आपण बाईक वगैरे किंवा फोर व्हीलर घेऊन जाऊ शकत नाही.
हा जो रोड आहे तो जुन्या स्टेशनला जातो, जुन्या स्टँडला जातो. तर ह्या बाजूला आपण बघितलं तर पूर्ण मोठ्या प्रमाणावरती इथं पाणी साठलेलं आहे. ह्या भागावरनं आपण guhagarला जातो तर त्या बाजूला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलं. जे पाणी आहे ते नाईक कंपनीच्या इथल्या नदीचं पाणी उलटून पूर्ण ह्या बाजारपेठेमध्ये आपल्याला आलेलं दिसतंय. इथले जे काही नागरिक आहेत ते गाडीवाल्यांना जाण्यासाठी मार्गदर्शन करतात, काही लोक इथं मदत करतात, कारण की ते खूप मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक झालं होतं. guhagarला जायचं होतं तर जे मच्छी मार्केट आहे तिथून जाता येत नाही, त्यामुळे हा बायपास रोड आहे इकडनं या शॉर्टकट मार्गाने मी जातोय. तर ह्या भागावरती जे पाणी साठलं होतं मध्ये त्या पाण्यातून मी इकडे पलीकडे आलो आहे. तुम्हाला ती शिवनदी आहे आणि इकडून जो रस्ता जातो मच्छी मार्केटला जातो, तर ह्या भागावरती खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठल्यामुळे आपण इथनं जाणं अशक्य आहे. बरेच जण आपण बघितलं त्या बाजूने रस्ता आहे, तिकडनं बायपासचा रस्ता वापरून एस टी स्टँडकडे वगैरे जाण्याचा प्रयत्न करतायत. पण आपण एकंदरीत बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती आता ह्या नदीला पूर आला आहे, पाऊस लागतोय आणि पावसाचा जोर कायम राहिल्यामुळे शिवनदीने धोक्याची पातळी ओलांडली आणि खूप मोठ्या प्रमाणावरती या नदीला पूर आलेला आहे आणि ते पूर्ण पाणी आहे. आपण बघितलं तर ह्या नदी ह्या नदीचं पाणी आहे ते पूर्ण ह्या भागावर रस्त्यावरती आलं आहे, पूर्ण मच्छी मार्केटमध्ये घुसलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू राहिला तर काही भागामध्ये म्हणजे अजून आजपर्यंत पानगल्ली वगैरे असेल ह्या भागावरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठू शकतं. एकंदरीत बघितलं तर आता खूप पावसाचा जोर आहे तो काही कमी होण्याचं नाव घेत नाहीये. ते सध्या खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे. आपण बघितलं चिंचनाका असेल, त्यानंतर आईस फॅक्टरी असेल, नंतर मच्छी मार्केट असेल, या ठिकाणी पाणी भरायला सुरुवात झाली आहे. जी शिवनदी आहे त्या शिवनदीचं पाणी उलटून पूर्णपणे मच्छी मार्केटमध्ये घुसलं आहे. मच्छी मार्केटमधले जे काही गाळे आहेत त्या गाळ्यांमध्ये सुद्धा पाणी भरायला सुरुवात झाली आहे हळूहळू. आणि हा पावसाचा जोर आहे ते बघितलं तर आपण आपण रात्रीपासूनच खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि मी आता तांबीमध्ये आलोय. तांबीमधली जी नदी आहे त्या नदीवरती आपण बघितलं तर ह्या नदीचं सुद्धा पाणी वाढायला सुरुवात झाली आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती इकडे आपल्याला बघितलं तर पाण्याची पातळी वाढायला सुरुवात झाली आहे. तांबीमध्ये आहे त्या ठिकाणी थोडा पावसाचा जोर ओसरला आहे, रिमझिम पाऊस चालू आहे, पण चिपळूणमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस सध्या पाऊस चालू आहे. एकंदरीत आपण बघायला गेलं तर डी बी जे कॉलेजच्या इथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलं होतं. त्यानंतर चिंचनाका असेल, त्यानंतर आईस फॅक्टरी असेल, त्यानंतर इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र असेल, या ठिकाणी रस्त्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलं आहे. आणि असाच पाऊस चालू राहिला तर चिपळूणमध्ये पाणी भरण्याची शक्यता आहे. बाजारपेठेमध्ये बघितलं तर आपण मच्छी मार्केटला पाणी भरलंच आहे, पण खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडला तर ते शिवनदीचं पाणी उलटून पुढं बाजारपेठे वगैरे त्यानंतर पानगल्लीमध्ये घुसू शकतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चिपळूणमध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस चालू. तांबीची नदी आहे त्या नदीचे पण बघितलं तर पाण्याची पातळी वाढलेली दिसते. खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे, त्यामुळे तांबी नदीचं सुद्धा झपाझप पाणी वाढताना आपल्याला दिसतंय. आणि एकंदरीत आपण बघितलं तर आकाशाकडे आपल्याला लक्षात येईल की खूप मोठ्या प्रमाणावरती आकाशामध्ये ढग आहे, म्हणजे ही पाण्या हे पावसाचा जोर अजून सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. आपण आता सात आठ दिवसामध्ये बघायला गेलं तर रात्री पावसाचा जोर खूप मोठ्या प्रमाणावरती वाढतो आणि पावसाचा जोर जर रात्री खूप मोठ्या प्रमाणावरती वाढला तर चिपळूणमध्ये पाणी भरण्याची शक्यता आहे. आता एकंदरीत आपण बघितलं तर परिस्थिती बघितली तर मच्छी मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी घुसलेलं आहे. शिवनदीचं पूर्ण पाणी उलटून ते मच्छी मार्केटमध्ये आलेलं आहे आणि काही ठिकाणी आपण चिंचनाका बघितलं, त्यानंतर आईस फॅक्टरी बघितलं, त्या ठिकाणी आता टू व्हीलर काही जबरदस्तीने आपण घालू शकतो. साधारण एक दीड फुटाचं पाणी आहे, पण असाच पाऊस पडला तर तुम्हाला बाईक किंवा फोर व्हीलरसुद्धा घालणं शक्य होणार नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस पडत असल्यामुळे काही ठिकाणी पाणी भरायला सुरुवात झाली आहे.